Hi everyone, welcome back to my channel. कालचा व्हिडिओ जिथून संपवला होता ना तिथूनच स्टार्ट करते. पूर्ण बाथरूम वगैरे क्लीन झाल्यानंतर, मॅगी खाल्ल्यानंतर ना मी आली आहे इथे सेल्फ केअर करण्यासाठी आणि सगळ्यात आधी ना मला करून घ्यायची आहे threading. आणि आजच करण्यामागचं रिझन असं, कारण उद्यापासून नवरात्री स्टार्ट होत आहे, त्यामुळे म्हटलं आजच करून घ्यावं. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी सांगते, threading, waxing, हेअर कट वगैरे सगळं मी जे काही पार्लरचं काम आहे ते सगळं घरीच स्वतःचं स्वतःच करून घेत असते. आणि मला असं वाटतं जर स्वतःला जमलं ना तर ज्या गोष्टी अशा ज्या आहेत ज्या रेग्युलर बेसिसवर आपल्याला कराव्या लागतात, या गोष्टी जर आपल्या स्वतःला जमल्या ना तर याचा बराचसा फायदा होतो, आपला बराचसा वेळ पण वाचत असतो आणि पाहिजे तेव्हा आपण करून घेऊ शकतो. बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपले म्हणजे आयब्रोचे हेअर जे असतात ते खूप वाढलेले असतात आणि कुठे जायचं असतं आणि आपल्याला एक तर वेळ नसतो किंवा रात्रीच्या वेळी आपलं डिसाईड वगैरे होत असतं उद्या सकाळी सकाळी जायचं आहे आणि आपल्याला ही गोष्ट जमत नाही आणि आपण एवढ्या रात्री तर जाऊ नाही शकत कुठे. मी जस्ट हे एक्झाम्पल दिलं. अशा बऱ्याच वेळेला असे बरेच वेगवेगळे जे असतात ते गोष्टी घडत असतात आणि आपल्याला येत नाही तेव्हा आपण तशाच सिच्युएशनमध्ये जे आहे घराबाहेर पडतो आणि आपण जाऊ शकत नाही. तर मला असं वाटतं की आपल्याला जर जमलं तर आपण अर्ध्या रात्री उठूनही threading करू शकतो जर आपल्याला येत असली तर. आणि स्वतःला येण्याचा हाच एक फायदा असतो. तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल, मी जस्ट एक दोरा घेतला आणि त्याला गाठ मारली आणि असं गोल दोरा बनवायचा आणि हाताच्या सहाय्याने जे आहे फिंगरच्या सहाय्याने threading करायला सुरुवात करायची. आधी स्टार्टिंगला वाटतं आपल्याला जरा जमेल की नाही जमेल, पण करायची सुरुवात यूट्यूबवर तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळतील डिटेलमध्ये कसं काय करायचं म्हणून. फक्त शिकण्याची जी म्हणजे एक हे असते ना, आवड असते ना, ती असली पाहिजे. बाकी मग गोष्टी आपोआप सगळ्या जमायला लागतात. आणि तुम्हाला पण जर हे तुमचं जे काही ग्रूमिंगचं काम आहे इझी करून घ्यायचं आहे आणि यांचा सगळ्यात मोठा फायदा हा होत असतो की आपले पैसे भरपूर वाचतात. आणि तुम्हाला असा जर इंटरेस्ट येत असेल तर नक्की शिका. भरपूर वेळेला घरी आपण स्वतःच्या गोष्टी स्वतः करू शकतो ना, याचा बराचसा फायदा आपल्याला होत असतो. तर चला आता मी इथे ना माझी threading करून संपवते आणि मग अजून एक महत्त्वाचं काम आहे ते मला कंप्लीट करून घ्यायचं आहे. जसं मी सांगितलं की मी Wax पण घरीच करते, तर बघा हा वॅक्सचा डब्बा आहे आणि हे माझे काही साहित्य आहेत जे रेग्युलर बेसिसवर माझे यूज होतात, जे मी जुगाड करून घरच्या घरी बनवून घेतलेले आहेत. एक स्टीलची पातेली ज्यामध्ये मी आरोचं पाणी घेते, कारण आमच्याकडे खूप जास्त हार्ड वॉटर आहे आणि परत परत गरम करावं लागतं, मग पातेली खूप जास्त खराब होते, म्हणून आरोचं पाणी घेतलं आणि त्यामध्ये बरोबर बसणारी अशी लकीली माझ्याकडे ना एक ॲल्युमिनियमची पातेली आहे, त्यामध्ये जे Wax असतं ना तर ती क्रीम मी त्यामध्ये ओतत असते. आणि असं डबल बॉयलरने जर तुम्ही गरम करून घेतलं ना Wax, तर काय होतं ना ते जास्त घट्ट नाही होत लवकर आणि खूप जास्त गरम पण नाही होत. म्हणजे काय होतं ना, गरम होईल पण इतकं जास्त नाही की पडताच तुम्हाला खूप जोरात चटका लागेल. हा एक फायदा होतो. आणि परत परत गरम करावं लागतं, तर मग तुम्ही जर खाली पाणी नाही घेतलं सपोज, तर मग ते जे होतं ना गार पण खूप लवकर होतं, पण खालचं पाणी जर गरम असलं ना तर मग त्याचं म्हणजे जे त्याचं थंड होण्याचं प्रमाण असतं ना ते थोडं कमी होऊन जातं. स्लो स्लो जे आहे ते थंड होतं. किंवा मग तुम्ही Wax हीटर पण घेऊ शकतात, पण मला असं वाटतं की हे माझ्यासाठी इझी आहे, सो मी अजून तरी काही विचार करत नाही आहे. आणि अजून एक टीप, घरी Wax करत असाल ना तर कुठलं तरी जुनं एक्सपायर वगैरे पावडर तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही चांगलं पावडरही यूज करू शकतात. हे माझं पियाच्या वेळीचं पडलेलं आहे आणि हा डब्बा काही संपतच नाही हातपायांवर यूज करून, तर हेच चाललं आहे माझं, मी हेच लावते. आणि Wax असं थोडं गार करायचं आणि असा जो चमचा आहे माझ्याकडे, तुम्ही स्पॅच्युला पण घेऊ शकतात. आणि ज्या दिशेने तुमची हेअरची ग्रोथ आहे ना त्या दिशेनेच जे आहे ते लावून घ्यायचं. जसं बघा आता हातावर माझ्या खालच्या दिशेने हेअरची ग्रोथ आहे तर तसंच बरोबर जे आहे ही क्रीम आपण त्याच्यावर लावून घ्यायची. नंतर तुम्ही जे आहेत ना हे जे मी आता ठेवते वाईप्स, तर ह्या तुम्ही मार्केटमध्ये पण मिळतात किंवा एखाद्या जीन्स पॅन्टचं पण तुम्ही असे कट करून घेऊ शकता आणि अगदी इझिली Wax जे असतं ना ते तुम्ही घरच्या घरी करून घेऊ शकतात. सो माझं वॅक्सचं काम पण जे होतं ना ते पण माझं आज कंप्लीट झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मला बराच वेळ गेला, पण चला जे महत्त्वाचं काम होतं ते झालं कंप्लीट. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना तर तुम्हाला समजेल, सकाळी जे होते मी आप्पे खाल्ले होते आणि त्याच्यानंतर दुपारी जेवणामध्ये आम्ही मॅगी खाल्ली होती. मला काही एवढी भूक नव्हती, अगदीच थोडंच खाल्लं होतं मी. एका मॅगीमध्ये पिया आणि मीने आम्ही दोघांचंही पोट भरलं होतं. सो पियाचे पप्पा येताना 3-3:30 वाजता ते आले आणि त्यांनीही बाहेर जेवण केलेलं नव्हतं. सो येताना ते vadapav घेऊन आले आणि आता जे आहे vadapav ची पार्टी होणार आहे. पण नशीब बघा असलं खराब की म्हणजे vadapav आमचा पूर्ण खाऊन झाला आणि मग पावसाला सुरुवात झाली. तुम्हाला पुढे दिसेलच, इतका छान पाऊस झाला ना, इतक्या मस्त पावसामध्ये जर हा vadapav एन्जॉय केला असता ना त्याचा आनंद अजून डबल झाला असता. पण चला असो, जे नशिबात असतं ते तेव्हाच तशा तशा पद्धतीने घडत असतं. सो आता ना हा आमचा दिवसातला तिसरा डोस आहे म्हणजे खाण्याचा, आणि आम्ही आता आमचा तिसरा डोस जो आहे तो एन्जॉय करतो. खूप मस्त vadapav होते आणि असे म्हणजे अनएक्सपेक्टेड न मागता जेव्हा घरी असं एखादी आवडीची गोष्ट येते ना, खूप मज्जा येते ते खायची आणि मला vadapav आवडत असतो. सो चला vadapav आम्ही संपवतो.
किती छान पाऊस होतोय बघितलं ना तुम्ही, आणि इतकं मस्त वाटत होतं आणि सोबत माझे सगळे फ्लावर्स मस्त दिसत होते. पण vadapav तेवढा संपला होता, काही हरकत नाही. आम्ही लगेच चहा ठेवली, चहा पिलो पावसामध्ये आणि त्यानंतर इतकं गार वातावरण झालं होतं आणि मी त्याचा लगेच फायदा उचलला. आणि बघा ही एक कुंडी माझी रिकामी झाली होती, तर मी याच्यामध्ये ना जे काही माझ्याकडे एक्स्ट्राचे ग्रो झालेले असे बेबी सनरोजचे प्लांट्स होते ना, तर ते मी कटिंग याच्यामध्ये लावून घेतली. कारण आज पाऊस पडला आहे म्हणजे पुढचे 1-2 दिवस छान थंड वातावरण असतं, थोडं ऊन असतं, पण ह्या दिवसामध्ये बेबी सनरोज खूप छान ग्रो करतं. तर बघा ह्या कुंडीमध्ये आता काही महिन्याभरापूर्वी I think मी दोन छोट्या छोट्या कटिंग्स लावल्या होत्या, फक्त दोनच कटिंग लावल्या आहेत मी याच्यामध्ये. आणि अगदी म्हणजे हात म्हणजे आपली फिंगरच्या साईजची असते ना तेवढी कटिंग लावली होती. आणि बघा पूर्ण कुंडी त्याच्याने भरलेली आहे, इतकं छान ग्रो होतं आहे हे. इतक्या छोट्याशा कुंडीमध्ये सगळ्या रूट्स त्याच्या भरून गेल्या असतील. सो याला पण मला शिफ्ट करावं लागेल. सो तुम्हाला एक कुठून असं छोटी जरी कटिंग मिळाली नाही ह्या बेबी सनरोजची, नक्की ट्राय करा. त्याला गुलाबी कलरचे खूप छान फ्लावर्स येतात. आणि ह्या कुंडीमध्ये मी जेव्हा कटिंग्स लावलं होतं तेव्हा तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं मी, 1.5-2 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल. आणि आता बघा ही कुंडी पण पूर्ण भरली आहे. अगदी जेव्हा कटिंग लावली होती ना तेव्हा ती कटिंग दिसत पण नव्हती, म्हणजे हँग केल्यावर एवढ्या छोट्या छोट्या कटिंग्स लावल्या होत्या आणि सगळ्याच्या सगळ्या जगल्या आहेत. इतकं छान वाटतं ना, अजून तर भरपूर ग्रो होऊन असं खालपर्यंत येतं. आणि जेवढं जास्त तुम्ही त्यांचे कट करत राहिले ना तेवढं तिथे जास्त बुशी बनतं ते. सो तुम्हाला मिळालीच कुठून कटिंग तर नक्की ट्राय करा. बाहेर मस्त पाऊस म्हणजे आता थोडा कमी झाला आहे आणि थोडं निवांत असं जे आहे ते वातावरण झालेलं आहे, पण भरपूर पाऊस झाला आणि म्हणजे आमच्याकडे जरा कमी झाला, पण पुण्यामध्ये बराचसा एकदम जोरात पाऊस झालेला आहे. तर मे बी आता हळूहळू पावसाळा तसा कमीच होईल आणि थंडीला सुरुवात होईल. आणि उद्यापासून तर नवरात्र आहे, सो नवरात्रीची मज्जा पण काहीतरी वेगळीच असणार आहे. आमच्या इथे सोसायटीत असते जे आहे देवी बसलेली असते, सो गरबा वगैरे खेळण्याची भरपूर मज्जा येणार आहे. बघूयात मी काय काय तुमच्यासोबत शेअर करू शकते. पण हे दिवसच खूप छान असतात, जसे लवकर उगतात ना तसे लवकर मावळतंसुद्धा सूर्य आणि खूप लवकर पटापट हा 1-2 महिने दिवाळीपर्यंतचा जो काही पिरियड असतो ना तो खूप लवकर संपून जातो. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा टास्क येतो तो म्हणजे मुलांची एक्झाम. पियाची पण एक्झाम चालू झालेली आहे आणि एक पेपर तिचा झाला आहे, आता उद्या इंग्लिशचा पेपर आहे. सो दिवसभर मज्जा करून ते जे जेंगो तुम्हाला दाखवलं ना मी तिचा गेम, तर तो पूर्ण मज्जा करू दिली मी तिला दिवसभर, कारण इंग्लिश तिच्यासाठी जरा इझी आहे, बऱ्यापैकी तिला जमतं. मग परत परत रिव्हिजन घेण्यामध्ये काही अर्थ नसतो. सो येत आहे मुलांना तर द्यायचं फ्री सोडून, ज्या आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपल्या मुलाला कुठल्या सब्जेक्टमध्ये जास्त रिव्हिजनची गरज आहे त्याच्यावर फोकस केला पाहिजे. आणि त्यांच्या स्कूलने प्रत्येक म्हणजे पेपरच्या आधी ना एक सुट्टी दिलेली आहे. सो तुम्ही सुट्टीमध्ये जे आहे मुलांचं रिव्हिजन घेऊ शकता, अशा हिशोबाने सुट्टी आहे.
तर इथे फक्त आता सायंकाळी जरा मी तासभर बसून निवांत बसली, सगळं काम आवरलं आहे मी आणि मेंटली महत्त्वाचं फ्री झालेली होती आणि मग तिचा अभ्यास घेते. आणि तुम्हाला ना एक सोपी ट्रिक सांगते मी, मुलांचा अभ्यास घ्यायचा असेल ना त्यांना शिकवू नका, जे ते शिकलेत ना त्यांच्याकडून फक्त रिव्हिजनने हे ऐकून घ्यायचं की असं दाखवायचं की मला येत नाही, ओके तर हे कसं काय यूज करतात मला तू सांग. तर ती सांगता सांगता बरोबर सांगते. याचा अर्थ असा की तिला हा जो टॉपिक आहे तो पूर्णपणे समजलेला आहे आणि एक्स्ट्राचं यामध्ये समजवण्याची गरज नाही. कारण काय होतं की स्कूलमध्ये जे शिकवलं जातं ना ती पद्धत थोडी वेगळी असते ना, आपण सांगतो त्याची पद्धत थोडी वेगळी असते आणि मुलांचं जम्बलिंग होतं. त्यापेक्षा मी तिच्याकडून ऐकणं प्रेफर करते की ओके तू मला सांग की हे कसं काय यूज करायचं आणि मग ती जे उत्तर देते ते बरोबर आहे. सो विषय संपला, तो टॉपिक एकदम क्लिअर झाला, नेक्स्ट टॉपिककडे वळायचं. सो माझी ही छोटीशी पद्धत आहे, ट्राय करून बघा, तुमची पण मेहनत वाचेल आणि मुलांनाही जास्त स्ट्रेसमध्ये न जाता त्यांचंही होमवर्क आहे किंवा रिव्हिजन आहे ती कंप्लीट होऊन जाईल.
The next day.
तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या भरपूर शुभेच्छा आणि पुढचे 9 दिवस ना खूप मज्जा करा. गरबा येत नसेल ना तरी पण गरबा करा, दांडिया खेळा, कारण मला असं वाटतं की न दमता, न स्ट्रेस घेता, न डाएट करता तुमची जेवढी कॅलरीज तुम्ही गरबा आणि दांडियामध्ये तुम्ही म्हणजे घालवणार ना, जेवढी कॅलरीज तुमची बर्न होईल ना तेवढी तुमची एक्झरसाईज करून नाही होणार. सो एक चांगला असा मस्त ऑप्शन आहे नवरात्रीमध्ये गरबा करून कॅलरीज लूज करण्याचा. I hope तुम्हाला माझ्या भावना ज्या आहेत की फ्रीमध्ये कॅलरीज बर्न कशा होतील ह्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. आणि अपार्ट फ्रॉम that आज आहे नवरात्री. सो नवरात्रीच्या दिवशी जे आहे मी माझं इथे देवघर जरा क्लीन करून घेत आहे. जनरली devpuja वगैरे झाली आणि नेहमीचे फुलं असले तर फुलं वगैरे देवघरात ठेवले की माझी पूजा संपत असते आरती वगैरे करून. पण आज जरा व्यवस्थित करायचं आहे घर, म्हणजे क्लीन असलं ना घर कितीही क्लीन असलं की सणवार काही असला की आपण परत घर क्लीन करतो, तसंच देवघराची सिच्युएशन असते आणि जरा 2 मिनटं जास्त जे आहे ते बसायला मिळतं. सो मी इथे क्लीन करून घेते. आणि माझी खूप इच्छा होती की म्हणजे माझं देवघर ऑलरेडी झालेलं असावं नवरात्रीत, पण तसं शक्य झालं नाही. पण आता ह्या गोष्टीचा विचार करण्यात काही अर्थ नाही की नाही झालं वगैरे वगैरे. मी हॅपी की ठीक आहे, मी याच गोष्टीसाठी खुश आहे की होणार आहे आणि लवकरच होणार आहे. सो आणि मी बऱ्याच वेळा मला कमेंट पण येते की तू तुझं देवघर नाही दाखवत, तू पूजा वगैरे कसं करते हे कधी शेअरच नाही करत. सो माझी पूजा अगदी नॉर्मल असते आणि यावर मी थोडं बोलली पण होते आधी की मला जी उठबस होते ना, म्हणजे कॅमेरा ॲडजस्ट करा वगैरे वगैरे, हे मला पूजा करताना आवडत नाही. कारण 10 मिनटाची पूजा असते त्यामध्ये पण कॅमेरा ठेवत बसा हे मला आवडत नाही. पण मी आज का करते, कारण ना मला हा जो मोमेंट आहे किंवा हे जे माझ्या मेमरीज आहेत इथे देवघर ठेवण्याच्या किंवा आपण अशा पद्धतीने पूजा करत होतो हे मला कॅप्चर करून ठेवायचं होतं. कारण आम्ही देवघर ह्या रूममध्ये बनवणार नाही आहे. आणि माझ्यासोबत म्हणजे बघा, जेव्हा आपण काही गोष्टी जेव्हा आपण एखाद्या फेजमध्ये असतो ना की आपल्याला भरपूर मनात असतं मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे आणि त्या गोष्टी मग तशा पाहिजे असण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न पण करत असतो. सो तसंच ना, आणि ते प्रयत्नांसोबत आपण भरपूर गोष्टी ॲडजस्ट पण करतो. तर मला असं वाटतं की जसं आयुष्यामध्ये आपण भरपूर गोष्टी ॲडजस्ट करतो ना, तसं माझ्या देवांनीही माझ्यासाठी खूप गोष्टी ॲडजस्ट केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा ना मी अगदी थोडंसं तेल टाकते, कारण इथून समोरून हवा असते आणि पियाच्या पप्पांचं टेबल वगैरे आहे. सो अगरबत्ती मला लावता येत नाही, कारण त्यांची मीटिंग चालू असली की दरवाजा बंद असतो. सो मग अगरबत्तीचा तो पूर्ण जो धूर असतो तो पूर्ण ह्याच रूममध्ये असतो, तुम्हाला अगरबत्ती लावता येत नाही. बऱ्याच वेळा त्यांचा फॅन चालू असला तर मग त्यामुळे मी अगदी थोडंसं तेल टाकते की जेणेकरून दिवा विझवायला नको. आणि अशा बऱ्याच गोष्टी मी जशा कॉम्प्रोमाइज केल्या तशा देवांनीही माझ्यासाठी बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्या असं मला वाटतं. आणि यापुढे ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. पण हा जो काही आत्तापर्यंतचा इथे दररोज घालवलेले 5 मिनटं 10 मिनटं जे काही आहेत ते एक नॉर्मली मला कॅप्चर करून ठेवायचे होते आणि तुमच्याही लक्षात राहावं की ओके असं हिचं आधी देवघर होतं. नवीन देवघर झाल्यावर तुम्हालाही माझ्या ज्या ओल्ड मेमरीज आहेत ते तुमच्यापर्यंत जे आहे ते पोहोचल्या पाहिजे. सो that's it, म्हणून मी हे सगळं रेकॉर्ड करून घेतलं. पियाची एक्झाममुळे टिफिन वगैरे काही झाला नाही, कारण आता तिचं 10:30ला स्कूल सुटेल आणि फक्त आमचा ब्रेकफास्ट जो होता तो झालेला होता. पण आमच्याकडे सोसायटीमध्ये जे आहे घटस्थापना आता होणार आहे, त्यासाठी म्हणजे तिला मी स्कूलमधून आणल्या आणल्या मी खालच्या खाली थांबेल आणि वर येणं होणार नाही. मग ते 12 आणि 1 कधी वाजेल ना खाली ते कळणारच नाही, पूर्ण पूजा वगैरे सगळं होईल त्यामुळे. म्हणून मी इथून जाण्याआधी ना घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे माझं, फक्त किचन एवढा क्लीन करायचं आहे, फक्त पुसून काढायचं आहे आणि भेंडी तेवढी कट करून ठेवते, जेणेकरून मी तिला घेऊन आली ना घरी की मला फक्त जे आहे स्वयंपाक करायचं तेवढं टेन्शन राहील. बाकी कपडे वगैरे एव्हरीथिंग मी सगळं पटापट पटापट आवरून घेतलं आहे. आणि बाय the way आमचा उपवास वगैरे नसतो, मी फक्त अष्टमी जी आहे ती पकडेल, अजून फिक्स नाही, पण मी प्रत्येक वेळा वर्षी जी असते अष्टमीच फक्त पकडून घेते जर शक्य असलं तर. बाकी पूर्ण 9 दिवसाचे उपवास वगैरे माझ्याकडून होत नाही, म्हणून आज भेंडीची भाजी आणि कढी ती तर होणारच. सो त्यासाठी भेंडी इथे वॉश करून कट करून ठेवते, कारण ती स्कूलमधून आल्यानंतर ती जेवढा वेळ खाली खेळेल ना तिला भूक काही समजणार नाही, पण जसं घरी आली की तिला जेवण तयार पाहिजे, म्हणून काही प्रिपरेशन आहे ते जस्ट मी इथे करून ठेवते, जेणेकरून आल्या आल्या मला गडबड जी आहे ती होणार नाही. आजच्या व्हिडिओत बऱ्याच काही गोष्टी शेअर केल्या गेल्या ना, जसं की ग्रूमिंग, स्पिरिच्युअल जे आहे, क्लिनिंग, cooking, खाणं पिणं सगळंच झालं, पाऊसही आला त्यामध्ये. आणि चला मग मी ह्या सगळ्या गोष्टींसोबत अपेक्षा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल. कसा वाटला ना मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.